मी अरुण घोडके, Shivchintan. कोल्हापूर जिल्ह्यातील गारगोटीजवळ पाटगाव नावाचे गाव आहे. तिथेच जवळ भटवाडी नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि तिथे दुर्ग रांगणा उर्फ प्रसिद्ध गड आहे. आदिलशाही सहजासहजी रांगणा महाराजांना पचू देणार नव्हती. त्यांनी रांगणाविरुद्ध मोहीम उघडली. या मोहिमेसंबंध सभासदकार लिहितो की मग रांगणा किल्ला राजांच्या होता, म्हणजे शिवाजी महाराजांचा. त्यास विजापूरहून रुस्तुम जमा वजीर सात आठ हजार लष्कर घेऊन गडास वेढा घातला. ते वक्ती गडकरी यांनी थोर भांडण केले व राजांनी लष्कर पाठवून उपराळा करून रुस्तुम जमा मारून चालला आणि गड रक्षिला. रुस्तुम जमा नामरण झाल्यावर बहलोल खान वजीर विजापूरहून बारा हजार जमाव स्वार घेऊन रांगणियासी वेढा घातला. गडकरी यांनी बहुत मारामारी केली व राजे यांनी लष्कर पाठवून बाहेरून उपराळा करून मारामारी केली. बहलोल खानचा थोर वाखा केला. वाखा केला म्हणजे हैराण केला. आणि पाऊस पडला, झड लागली. पावसाळ्यात कित्येक मेले, हत्ती घोडे उंट मेली, लष्कर सडले, अशी अवस्था झाली. बहलोल खान जीव वाचवून पळून गेला, गड सुखरूप राहिला. अशी नोंद सभासदकारांनी करून ठेवली आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.